अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपलं नशीब बदलवणारा, धनाला आकर्षित करणारा आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर रात्री झोपण्यापूर्वी झोपताना तुम्हाला ही एक वस्तू आपल्या उशीखाली किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. ही एक वस्तू तुम्ही रात्री झोपताना उशीखाली ठेवल्याने तुमचं जे झोपलेलं नशीब आहे ना, ते नशीब जागं होईल. तुम्ही मेहनत कष्ट जे करतात त्याला नशिबाची साथ मिळत जाईल. कितीही वर्षांपासून किंवा कितीही महिन्यांपासून एखादी अशी इच्छा असेल जी पूर्ण होत नाहीये तर ती इच्छा पूर्ण होईल. एखादं काम 90% येतं, बऱ्याच वेळा असं होतं की आज ते काम होईल, उद्या होईल, परवा होईल, अगदी 2 दिवसात, 2 तासात, 4 दिवसात, पण ते काम पूर्णच होत नाही. असं अपूर्ण राहिलेलं प्रत्येक काम या उपायाने तुमचं पूर्ण होईल. म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी, नशीब बदलण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे जो रात्री झोपताना तुम्हाला करायचा आहे. खरं तर तुम्ही या उपायाची सुरुवात कुठल्याही दिवशी केली तरीही चालेल, पण शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी. खरं तर शुक्रवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो आणि या दिवशी केलेल्या उपायांनी माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. म्हणून शक्यतो शुक्रवारच्या दिवशी केलं तर उत्तम, इतर वाईज तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर यासाठी तुम्हाला कुठल्या वस्तू लागणार आहेत, नक्की काय उपाय आहे, कुठली सेवा करायची आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल अगदी 10च्या पुढे 12च्या आत, नाहीतर तुम्ही सांगाल की ताई आम्ही 1 वाजता झोपतो, 2 वाजता झोपतो तेव्हा करू का, तर नाही. तो जो दिवस आहे तो दिवस संपण्याच्या आत म्हणजे 12च्या आतच तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिले देवघराच्या समोर बसायचं आहे. तुमचं जे देवघर आहे देवघराच्या समोर लक्षात ठेवा, तुम्ही जेवण केलेलं असेल तरीही चालेल, फक्त मांसाहार नकोय. मांसाहार करून देवघराच्या समोर बसू नये. बाकी इतर वेळेस तुम्ही काहीही खाल्लेलं असेल व्हेजमध्ये तुम्ही जेवल्यानंतर हा उपाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं कापड घ्यायचं आहे. कागद घेतला तरीही चालेल, लाल, पिवळा, हिरव्या रंगाचा, सफेद रंगाचा कागद किंवा कापड, चौघांपैकी कुठलाही एक कलरचा कागद किंवा कापड घ्यायचा आहे. त्याच्या ज्या वस्तू सांगते त्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला याच्यामध्ये एक हिरव्या रंगाचा वेलदोडा घ्यायचा आहे. एक हिरव्या रंगाचा वेलदोडा, एक जोडी तुम्हाला लवंग घ्यायचे. एक जोडी लवंग म्हणजे 2 लवंगा एका लाल धाग्यात किंवा एखादा जो धागा असेल सफेद वगैरे त्या धाग्यात बांधायच्या. 2 लवंगा फुलवाल्या घ्यायच्या, धाग्यात बांधायच्या आणि ही लवंगाची एक जोडी. एक वेलदोडा, लवंगाची जोडी, 2 भीमसेनी कापराच्या वड्या याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे ते. <clears throat> ठीक आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित आहे का, भीमसेनी कापराच्या 2 वड्या, लवंगाची एक जुडी आणि एक वेलदोडा. त्याच्यासोबत एक 5 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. काय, 5 रुपयाचा सिक्का. आणि याच्यावरती तुम्हाला ज्या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत त्याच्यावरती थोडी एक चिमूटभर हळद घालायची आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या वस्तू त्या पुडीत किंवा कापडात ठेवलेल्या असतील तुम्ही तर त्या कापडाला अशी गाठ मारायची आणि त्याची पोटली करायची. ही पोटली किंवा पुडी बनवलेली असेल ती उजव्या हातामध्ये घ्यायची आणि तुमच्या देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्या मूर्तीवरून, फोटोवरून किंवा टाकवरून तुम्हाला 7 वेळा ही जी पुडी म्हणजे ह्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना माता लक्ष्मीला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीचा जप करत 7 वेळा मोजून हे माता लक्ष्मीवरून ओवाळायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तिथून उठायचं आहे. जिथे तुम्ही बेडवर जाता किंवा जिथे तुम्ही झोपता, गादी जे असेल तिथे तुम्हाला अगदी 5 मिनिटं बसायचं आहे. बसून या पोटलीत तुम्हाला तुमची अडलेली इच्छा असेल, कुठले धनाचे मार्ग बंद झालेले असतील, कुठल्या व्यक्तीकडनं पैसा येणं असेल, कर्ज खूप वाढलेलं असेल, ह्या सगळ्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या त्या पोटलीमध्ये म्हणजे तिथे बघून तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं इच्छापूर्ती असणारं किंवा इच्छा पूर्ण करणारं, धनाचे मार्ग खुले करणारं, संकटांचा नाश करणारं आणि आपल्याकडे भरभरून पैशांना आकर्षित करणारा जो माता लक्ष्मीचा मंत्र आहे तो म्हणजे कनकधारा मंत्र. माता लक्ष्मीचं कनकधारा किंवा कनकधारा जे सॉरी कनकधारा स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणा. ज्यांना कनकधारा स्तोत्र येत नसेल, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगलला पण आहे, यूट्यूबला पण आहे. समजा नाहीच आलं तुम्हाला तर मग तुम्ही एक वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा कनकधारा स्तोत्र किंवा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम. ठीक आहे, ह्या 2 सेवा करायच्या आणि त्याच्यानंतर आपल्या हातात असलेली ही पोटली जिथे आपण झोपतो, जे उशी असेल, बेडशीट असेल, जे असेल त्याच्या खाली दाबून द्यायची आणि ते आपल्या बरोबर उशाखाली असल्या पाहिजे अशा पद्धतीने ठेवून तिथे झोपायचं. सकाळी उठलात, सकाळी जेव्हा तुम्ही उठलात स्वच्छ स्नान वगैरे सगळं जायचं करायचं आणि त्याच्यानंतर ही उशीखाली ठेवलेली पोटली काढायची आणि ती देवघरात ठेवायची, आपल्या देवघरात ठेवायची. रात्री झोपण्यापूर्वी ती उशीखाली ठेवायची. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं. असं 21 दिवस करायचं. 21 दिवस रोज ती पुडी काढायची, देवघरात ठेवायची, रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यावर देवघरात ठेवायची, रात्री झोपताना उशीखाली ठेवायची.
21 दिवस पूर्ण झाल्यानंतर समजा मध्ये मासिक धर्म आला 2-3 दिवस तर ते स्किप करा, त्याच्या पुढे कंटिन्यू करून बरोबर 21 दिवस पूर्ण करा. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर जो 21वा दिवस असेल तुमचा शेवटचा, त्या 21व्या दिवशी काय करायचं, तर ही जी पोटली आहे ही पोटली खोलायची. ही पोटली खोलून त्याच्यामध्ये घातलेले लवंग, त्याच्यामध्ये घातलेलं भीमसेनी कापूर, वेलची, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कापरासोबत जाळायच्या आणि याचा धूर जो होईल ना तो आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा. ठीक आहे, याचा धूर घराच्या उंबरठ्यावरती करायचा आणि त्याच्यामध्ये असलेला 5 रुपयाचा जो सिक्का आहे तो मात्र कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन दान करायचा. 21 दिवसांच्या आतही आणि 21 दिवसांच्या नंतरही तुमचे नशीब बदलून जातील. ज्या वस्तू तुम्हाला एकत्रित ठेवायला सांगितलेल्या आहेत त्या सर्व लक्ष्मीप्रिय असणाऱ्या, लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या, लक्ष्मीला खेचून आणणाऱ्या, लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, लवंग असेल किंवा वेलदोडा असेल, या सगळ्याच वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जेव्हा या वस्तू तुम्ही उशीखाली ठेवाल आणि उशीखाली ठेवून जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा लक्षात ठेवा माता लक्ष्मी प्रसन्न होईल, न तुमचे जे नवग्रह आहेत ते नवग्रह स्थिर होतील, कुठलाही दोष लागलेले असेल तर ते कुठेतरी निघून जातील, म्हणजे नष्ट होतील. कितीही कितीही मोठं संकट आलेलं असेल, कितीही विघ्न येणार असेल, ते सगळं कुठेतरी हळूहळू नष्ट होत जाईल. 21 दिवसांनी याचा असंख्य पटीने तुम्हाला प्रभाव दिसायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.